प्रवर्तक आणि या मंचावरती उपस्थित असलेले सर्व युनियनचे पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्ते, तुमच्या सर्वांना माझा लाल सलाम, सगळ्यांना लाल सलाम. तर आशाताईंना मी एक कृती समितीचा सदस्य सुद्धा आहे आणि एका युनियनची राज्याची महासचिवा पण आहे. माझ्या तब्येतीच्या कारणास्तव मी जवळजवळ आठवडाभर पूर्ण बेड रेस्टवर होते, मला प्रवास अलाउड नव्हता, काहीच नव्हतं. केवळ आशांचे प्रश्न आणि गटप्रवर्तकांचे प्रश्न तीव्र झाल्या कारणानं डॉक्टरांनी न सांगितलेलं असताना सुद्धा मी प्रवास करून आज या आंदोलनात आलेली आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते, कृती समिती कुठेही कमी पडत नाहीये. कृती समिती म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय की तुमच्या भावना जितक्या तीव्र आहेत, तुमच्यासाठी आमच्या भावनाही तितक्या तीव्र आहेत. आम्ही आमच्या जीवाचीही पर्वा करत नाहीये तुम्हाला न्याय मिळवून देण्याच्यासाठी. आज जर तुम्हाला वाटत असेल आज आपण 13 दिवस झाले या ठिकाणी बसलोय आणि आमचं काहीच होत नाहीये, तर हे वाटणं साहजिकच आहे, आपला संयम सुटणं साहजिकच आहे. मगाशी आपल्या बहिणीने सांगितलं मराठा आरक्षणाचं कसं केलं तसं आपण केलं पाहिजे. एक मराठा लाख मराठा. इथं माझी 70,000 आशा आहे आणि त्यातली फक्त 5 ते 8,000 आशा पण इथं नाही आहेत. मग एक मराठा लाख मराठा सारखं एक आशा लाख आशा होऊ शकली का? आज तुमच्या बरोबर आम्ही रस्त्यावर यायला तयार आहे, लाठी खायला पण तयार आहे, सगळं करायला तयार आहे, पण समोर येणारं जे संकट आहे त्याचा पण तुम्ही भान ठेवला पाहिजे. आज आपण संख्येने खूप कमी आहेत, हे सगळ्यांना उचलून नेऊन कुठंतरी घालतील आणि आपलं आंदोलन इथंच संपवतील. मग आंदोलन संपल्यानंतर जीआर हातात घेणार आहे का? का त्या जेलमध्ये बसून काय करणार आहे? आंदोलन तिथंच निपटून जाईल. आपण हे शांततेने घेतोय कारण काहीतरी त्यांच्यात फरक पडेल. शांततेत बसणं सुद्धा हा एक सगळ्यात मोठा दबाव आहे, लक्षात घ्या. तुमच्या माहितीसाठी सांगते, आज या आझाद मैदानाची परिस्थिती अशी आहे, संध्याकाळी इथं कुणाला 5 नंतर झोपायला देत नाही. आज आपल्या आशांच्या संख्येमुळे तुम्ही या ठिकाणी झोपताय, हे काय तुमच्या दबावापेक्षा कमी नाही आहे, लक्षात घ्या. आज सगळीकडनं सरकारवर चिची तुटी होतीये. एवढ्या मोठ्या महिला रात्रंदिवस इथं उन्हातान्हात बसून आहेत, थंडी वाऱ्यात रात्रीचा इथं झोपून आहेत. तब्येती दराच्या दराच्या किती जणांच्या तरी बिघडत आहेत. हा सुद्धा सरकारवर दबाव पडत आहे, लक्षात घ्या तुम्ही. प्रत्येक गोष्टीला जाऊन उग्रच करावा असं नाही, उग्र करायचं ना, अजून वेळ आलेली नाही उग्र करायची, कारण आपली ताकद तिथं 100% उतरलेली नाहीये.
आज जर आपल्या 70,000 आशा आणि गटप्रवर्तक इथं असले ना, मुख्यमंत्री चालत आला असता तुमच्यामध्ये आणि इथं येऊन घोषणा करून गेला असता. लक्षात घ्या. तर आपण जेवढे आहोत तेवढे लढतोय, परंतु त्या लढण्याला यश तेव्हाच येईल जेव्हा 100% इथं असू. लक्षात घ्या. आपण करायचं उग्र, परंतु उग्र करायची अजून वेळ आलेली नाही. आणि आपली कृती समिती तुमच्या सोबत आहे, सोबत राहणार, तुमच्यासाठीच आम्ही आहोत आणि हे कधी विसरायचं नाही. लक्षात घ्या. तर बहिणींना थोडं शांततेने घ्या. आपल्या समोर शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा माझं झाल्यावर ना शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं एक उदाहरण आहे आपल्याकडे. जवळजवळ 15 ते 16 महिने शेतकऱ्यांनी आंदोलन केलं शांततेने दिल्लीच्या बॉर्डरवर बसून. शेवटी सरकारला जाचक शेतकरी कायदे रद्द करावे लागले. त्यांनी काय उग्र केलं होतं काय? बिलकुल नाही. शांततेने बसून त्यांनी आंदोलन केलं. आपणही तेच करणार आहे, शांततेने बसून करणार. ज्या दिवशी वेळ येईल त्या दिवशी आम्ही स्वतः तुम्हाला घेऊन जाऊन तुमच्या आधी पुढे लाट्या खायला आम्ही उभा राहिलेलो असू. लक्षात घ्या. त्यामुळे आपलं आंदोलन अति व्यवस्थित चाललेलं आहे, त्याला कुणीही उग्रपणा आणून गालबोट आत्ता तरी लावू नका. आपल्या कृती समितीच्या सोबत राहा. कृती समितीला तुमच्या सगळ्यांची चिंता आहे, आम्हाला तुमच्या भावना कळत नाहीत असं नाहीये. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना आव्हान करते, जोपर्यंत कृती समिती बोलत नाही, सांगत नाही, तोपर्यंत कुणीही कुठल्याही पद्धतीचं कायदा हातात घ्यायचा नाही. आपण अजिबात कायदा हातात घ्यायचा नाही आणि आपल्या आंदोलनाला गालबोट लावायचं नाही आणि आपलं आंदोलन फ्लॉप जाईल असं काही करायचं नाही. तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने 13 दिवसापासून या ठिकाणी बसलेले आहात, याचा एक वेगळा दबाव सरकारवर निर्माण झालेला आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी कृती समिती सोबत राहून हे आंदोलन लढायचं आहे आणि कुठलंही उग्र काही करायचं नाही. या ठिकाणी मी तुम्हाला यासाठीच आवाहन करते की तुम्ही कृती समितीच्या म्हणण्याप्रमाणे सगळं करा. तर या ठिकाणी मी काही जास्त बोलत नाही, सगळेजण आपापल्या भावना व्यक्त करतायत. मला जे वाटलं मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी मी थांबते. इन्कलाब जिंदाबाद.